गंगापूर पोलीस ठाणे हद्दीत दबंग महिला पोलीस रक्षक तृप्ती सोनवणे यांचा टवाळखोरांनी घेतला धसका. पायी पेट्रोलिंग दरम्यान टवाळखोरांना दिला लाठीचा प्रसाद. काही महिन्यांपासून नाशिक शहरात टवाळखोरांचा उपद्रव बघत नवनिर्वाचित पोलीस आयुक्त माननीय संदीप कर्णिक यांच्या आदेशाने नाशिक शहरात गुन्हेगारी, रात्रीच्या वेळी चोरीचे प्रकार व महिलांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने उपाययोजना करण्याचे आदेश पोलीस आयुक्तांनी दिले होते. त्याच अनुषंगाने गंगापूर पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस रक्षक आणि दबंग महिला पोलीस अधिकारी अशी ख्याती असलेल्या तृप्ती सोनवणे यांनी दिनांक 19 जानेवारी 2024 रोजी रात्री 7 वाजेच्या सुमारास कॉलेज रोड परिसरात आपल्या टीमसह पायी पेट्रोलिंग सादर करत रस्त्याच्या कडेला व पान टपरी या ठिकाणी असलेल्या टवाळखोरांच्या पृष्ठभागावर लाठीचा प्रसाद देत कारवाई केली आहे. म्हणून या दबंग महिला अधिकाऱ्याच्या कारवाईने टवाळखोरांनी चांगलाच धसका घेतल्याचं चित्र पाहायला मिळाले. तसेच त्यांनी सांगितले की यापुढेही अशीच कारवाई सतत चालू राहील, म्हणून गंगापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील नागरिकांनी अनुसूचित प्रकार घडत असल्यास तात्काळ गंगापूर पोलीस ठाण्याशी संपर्क करण्याचे आवाहन देखील त्यांनी केले. कॉलेज रोड परिसरात म्हटलं म्हणजे त्या ठिकाणी उच्चभ्रू परिस्थितीतील नागरिकांचे वास्तव्य आहे आणि त्या ठिकाणी टवाळखोर मोटरसायकलवर रायडिंग करणे, कर्कश आवाजात हॉर्न वाजवणे, शालेय विद्यार्थिनींची छेड काढणे असे प्रकार होत असतात. म्हणून या ठिकाणी सततची पेट्रोलिंग करून या प्रकाराला लवकरच आळा घातला जाईल, असे देखील तृप्ती सोनवणे यांनी सांगितले. या पायी पेट्रोलिंग कारवाई दरम्यान पोलीस उपनिरीक्षक विलास मुंडे, पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, गणेश रेहरे तसेच डीबी पथकातील सर्व कर्मचारी, अंमलदार आदी जण उपस्थित होते. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.